हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Refurbished. रिफर्बिश्डच्या मराठीत अर्थ नूतनीकरण केले, नव्याने स्वच्छ, नीटनेटके करणे किंवा सुधारणा करणे होत आहे. रिफर्बिश्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I have bought a refurbished laptop at half price. दुसरा वाक्य आहे, My house has been refurbished recently. तिसरा वाक्य आहे, The theatre has been extensively refurbished. चौथा वाक्य आहे, She refurbished all the pots and pans. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.